नमस्कार. घरात पाळलेले श्वान इतके शिस्तप्रिय असतात की पाहून कोणालाही विश्वास बसणार नाही. माणूस एवढा हुशार प्राणी आहे, पण एवढा शिस्तप्रिय नाही. या शिस्तप्रिय असणाऱ्या श्वानाने घरातच काय केलं आहे ते पुढे बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला आर जी मराठी न्यूज चॅनलला अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आत्ताच जरूर सबस्क्राईब करून घ्या. अलीकडे अनेकजण घरात पाळीव श्वान पाळत आहेत. त्यांना चांगल्या प्रकारे शिकवणसुद्धा दिली जात आहे. यामुळे ते श्वान अत्यंत शिस्तप्रिय होतात. बऱ्याच वेळा आपण श्वानांचे इतरही व्हिडिओ पाहिले असतील, जे पाहून तुमच्याही अंगावर काटा आला असेल. पण सध्याचा viral video हा एका शिस्तप्रिय श्वानाचा असून तो पाहून तुम्हालाही नक्कीच प्रश्न पडेल.
सिट कर आधी, सिट कर. हा, खायचं नाही. कमांड द्यायचे. ए नो, खा.